आता आम्ही सर्व चाललो आहोत बीचला. हे बघा, साक्षी, सौम्या, जान्हवी सर्वजण होते, भाऊ. हे बघा आमचं बोईसरचं बीच, चिंचणी बीच. ये मस्त बीचवर गेलो आणि तिथे सगळ्यात जास्त एन्जॉय केलं आहे यशनी. हा छोटासा बाबू, तो डोळे बंद करायचा, जशी लाट येईल तशी भॉ करायचा. <laughs> छान त्याने खूप एन्जॉय केलं. आरू आणि ते पण एन्जॉय करत होते, पण त्यांच्याकडे मी गेलीच नाही, ते पाणी उडवत होते मोबाईलवर. ही बघा आमची फेवरेट बहीण दीपाली, ती शुक्रिया बोलते व्हिडिओ काढल्याबद्दल. आणि खेळून वगैरे झालं मस्तपैकी तिथे छान.
खायला चाललो.
हां, खायला झालं. काय खाल्लं आरुनी?
पाणीपुरी, वडापाव.
हां, वडापाव खाल्ला आरुनी, वडापाव. <laughs> तर आहो असे लाजत होते. म्हटलं टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला नाही बघणार, तुमच्या पर्सला बघणार. <laughs> पैसा. <laughs> त्यांना बोलले आज तुमचे सगळे पैसे आम्ही संपवणार. हे बघा आरूचा फेवरेट काय आहे?
वडापाव.
वडापाव. आणि ही
पाणीपुरी.
शेवपुरी. क्यू खाते हो चोरी चोरी.
<laughs>
तो बघा आमचा डुगल्या, डुगल्याला उत्सुकता होती काहीतरी द्या मला. हे बघा त्याच्यानंतर हे इथे कुठे गेलते का तुम्ही?
जम्पिंग बाका.
हां, जम्पिंग करायला गेलेले.
जम्पिंग बाका.
कोण कोण ग?
हर्ष आणि मी आणि सौम्या.
हा, तिथं तो छोटासा आमचा गोल्या पण बोलतो मी पण जाऊ. तो गोल्या छोटासा होता, तो नाही जाऊ शकत. आणि दुसरा यश होता, तो तर जातच नव्हता, घाबरत होता. हे बघा इथं पण छान ट्रेन आहे, गेलाच नाही यश आमचा. हे बघा आम्ही असे बसलो होतो जसे काय आम्ही ऑडियन्स. आमचा भाऊ विचार करतो काय अजून खायचं, काय अजून खायचं. नंतर जा बाबा काहीतरी आण. पोरं एन्जॉय करत होते, आम्ही त्यांना बघत असे बसलेले. हे बघा आरू, ती बघा सौम्या मस्तपैकी हे सगळ्यांची तोंडबिंड पुसत होती, <laughs> होली झालती म्हणून. फायनली आमच्या भाऊनी काय आणलं? हा बघा डुगल्या पण बघतोय काय करतायत हे लोक, कारण तो दुसरं काय करू शकत नव्हता, त्याला भीती वाटते, तो मम्मीला सोडून राहतच नाही.
मम्मी कुठे?
त्याच्यानंतर फायनली आमच्या भाऊनी आणली फ्रँकी, चिकन फ्रँकी आहे ना ग? हे बघा कशी करतात. आरूचे पप्पा करतात. हे बघा डुगलीला बोलले खाते, यशला बोलले तो बोलतो नाही. हे बोलतात खा तुम्ही पटापट, नाही तर मला द्या. <laughs> मग फायनली आम्ही दोघींनी, मी आणि आरूनी काय केलं, खाल्लं. ही बघा आमची दीपाली, सगळ्यात लहान आमची दीपालीच आहे.
हे बघा मस्तपैकी. नंतर दुसऱ्या दिवशी आमच्या इथे गार्डनमध्ये खेळायला गेले आणि ती बिग गार्डनला खेळायला गेले.
मोठ्या गार्डनमध्ये.
आणि तिथे बघा आरू आणि दुसरं कोण आहे ग? मामी, आरूची मामी आहे ती. काय करते ग? झोका खेळते. आणि मस्तपैकी आम्ही त्यांचा स्लो मोशनमध्ये व्हिडिओ शूट केला. हे बघा आम्ही जेवायला बसलो,
पिकनिक करत होते आम्ही.
पिकनिक करत होतो. त्याच्यानंतर ते गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्या इथं लागला आनंद मेळा. तर आम्ही आनंद मेळ्यामध्ये जरा संध्याकाळी गेलो आणि मस्त आनंद मेळा एन्जॉय केला. आणि तिथे आरूने काय काय मज्जा केली. माझ्या एका फ्रेंडचं शॉप आहे, ती त्यांचं साडीचं दुकान आहे, तिथे एक शूट केला. बाकी भरपूर जण होते पण मी गेली नाही. तर त्यांनी माझ्यावरती 50% डिस्काउंट ठेवलेलं आहे साड्यांवर, छान असं. त्यानंतर आरूने घेतलं,
नूडल्स आणि चिकन.
हे घेतलं, चायनीज घेतलं, नूडल्स, आणि दुसरे होतं बापरे चिकन, फेवरेट आरूचं.
चिकन. चिकन.
त्याच्यानंतर आम्ही घेतलं आईस्क्रीम, मिल्कशेक है ना, बदाम शेक.
Ice cream milkshake.
तर आरूला काय पाहिजे होतं हे बघा, इथे काय लावलंय ना, हे आरूला पाहिजे होतं. आरू बोलते मला दे दे दे.
ते बघ.
फायनली तिने घेतलं ते, है ना.
हा, ते बघितलं होतं.
हे बघा हे घेतलं तिने. आणि आरू आता तुम्हाला करेन बाय.
हे पाहिजे होतं.
हे बघा आरू मामाच्या घरी गेली होती ना, हे बघा बाय केलं तिने. आरू मामाच्या घरी गेल्यानंतर हे बघा मामाच्या घरी अशी मस्ती करतात ही मुलं सगळे.
आणि हे बघ टेंगे टेंगे.
कोणतं गाणं होतं का हे? <laughs> बाय.
आणि हे दुगला
हा बघा छोटा आमचा यश. Bye bye bye.